नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्यातील चालू घडामोडी पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न 1, भारतीय रिझर्व्ह बँकेने सलग दुसऱ्यांदा किती टक्के कपात केलेली आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 0.25%. प्रश्न 2, भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दर किती टक्के केलेला आहे? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 6%. प्रश्न 3, केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून 26 राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिलेली आहे? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फ्रान्स या देशाकडून. प्रश्न 4, चीनने अमेरिकावरील आयात शुल्क किती टक्के केलेला आहे? तर तो केलेला आहे ऑप्शन ए 125%. प्रश्न 5, नेचर नियतकालिकेने प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार 2022मध्ये जगात किती कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण झालेला आहे? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 26.8 कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण झालेला आहे. प्रश्न 6, स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये कोणत्या सिंगापूर देशातील चांगी विमानतळाची कितव्यांदा जगातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून निवड झालेली आहे? तर 17, बरोबर उत्तर आहे का ऑप्शन बी 13 वेळा. प्रश्न 7, 2022मध्ये जगात 26.8 कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण झाला असून त्यात भारताचे योगदान किती टक्के आहे? तर भारताचे योगदान आहे ऑप्शन डी 3.54%. प्रश्न 8, नीती आयोगाच्या 2023मधील गरिबी निर्देशकांच्या अहवालानुसार 106 अविकसित जिल्ह्यांपैकी किती टक्के जिल्ह्यात गरिबीत जलद घट झालेली आहे? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 106 अविकसित जिल्ह्यांपैकी 46 जिल्ह्यात गरिबीत जलद घट झालेली आहे. प्रश्न 9, नीती आयोगाच्या 2023मधील गरिबीच्या निर्देशकांच्या अहवालानुसार 106 अविकसित जिल्ह्यांपैकी कोणत्या राज्यातील सर्वाधिक जिल्ह्याची गरिबी कमी झालेली आहे? तर ते राज्य आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेश या राज्यातील सर्वाधिक जिल्ह्याची गरिबी कमी झालेली आहे. प्रश्न 9, नीती आयोगाच्या 2023मधील गरिबी निर्देशकांच्या अहवालानुसार देशातील गरिबी 24.95%वरून किती टक्के कमी झालेली आहे? तर ती झालेली आहे 24.95%वरून ऑप्शन ए 14.96%वर आलेली आहे. प्रश्न 11, स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये कोणत्या देशातील चांगी विमानतळाची पुन्हा एकदा जगातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून निवड झालेली आहे? तर तो देश आहे ऑप्शन डी सिंगापूर. प्रश्न 12, स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ कोणते ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे ऑप्शन बी चांगी हे विमानतळ.
प्रश्न 13, भारताने चालू आर्थिक वर्षात किती लाख टन साखर निर्यात केलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, 2.87 लाख टन साखर निर्यात केलेली आहे. प्रश्न 14, भारताने सर्वाधिक साखर कोणत्या देशाला निर्यात केलेली आहे? तर तो देश आहे ऑप्शन सी, सोमालिया. प्रश्न 15, GP दृष्टी प्रोग्राम कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, गुजरात या राज्याने. प्रश्न 16, अर्जेंटिना येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने कोणते पदक जिंकलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, सुवर्णपदक. प्रश्न 17, अर्जेंटिना येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटील किती मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक जिंकलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, 10. प्रश्न 18, भारताचे पहिले हाय अल्टिट्यूड क्लायमेट रिसर्च स्टेशनचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, जम्मू आणि काश्मीर. प्रश्न 19, केंद्र सरकारने नौदलासाठी फ्रान्स देशाकडून किती राफेल विमाने खरेदी करण्यास मंजुरी दिलेली आहे? आणि उत्तर आहे ऑप्शन डी, 26 राफेल विमाने खरेदी करण्यास मंजुरी दिलेली आहे. प्रश्न 20, कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, दिल्ली. प्रश्न 21, कोणत्या विमानतळाला भारतातील सर्वोत्तम प्रादेशिक विमानतळ म्हणून गौरवण्यात आलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी, बंगळुरू. प्रश्न 22, ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमच्या सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती झालेली आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, सुरेश प्रभू. प्रश्न 23, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू हे ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमच्या सल्लागार मंडळावर नियुक्त झालेले कितवे भारतीय ठरलेले आहेत? बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, पहिले. प्रश्न 24, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत कोणत्या देशाने प्रथम स्थान पटकावलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, चीन. प्रश्न 25, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताने कितवे स्थान पटकावलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, दुसरे. प्रश्न 26, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताने 4 सुवर्णासह एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर एकूण ऑप्शन सी, 8 पदके जिंकलेली आहे.
प्रश्न 27, ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट 2025 कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, नवी दिल्ली. प्रश्न 28, जगातील पहिले 3D printed railway station कोणत्या देशात बनवण्यात आलेले आहे? आणि उत्तर आहे ऑप्शन बी, जपान या देशात. प्रश्न 29, सन 2022-23मध्ये देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक प्लास्टिक कचरा निर्माण झालेला आहे? आणि उत्तर आहे ऑप्शन बी, तमिळनाडू. प्रश्न 30, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत चीनने सर्वाधिक किती सुवर्णपदके जिंकली? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, 5 पदके. प्रश्न 31, कोणत्या राज्यातील रेशमाचा प्रकार री इंडियाला GI tag प्राप्त झालेला आहे? तर ते आहे ऑप्शन ए, मिझोरम. प्रश्न 32, 31 मार्च 2025पर्यंत भारताची अक्षय ऊर्जा स्थापित क्षमता किती गिगावॅट होती? तर ती होती ऑप्शन सी, 220.10 गिगावॅट. प्रश्न 33, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन भारतात कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन बी, 11 एप्रिल. प्रश्न 34, पहिल्या पंचायत उन्नती सूचकांक रिपोर्टमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, गुजरात राज्य. प्रश्न 35, 2031 फिफा महिला वर्ल्ड कप कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, अमेरिका. प्रश्न 36, कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दुसऱ्या महायुद्धात जर्मनीविरुद्ध विजय मिळवल्याच्या विजयी दिनाला उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले आहे? तर ते आहे ऑप्शन ए, रशिया या देशाने. प्रश्न 37, RBIने चालू आर्थिक वर्षासाठी महागाई दराचा अंदाज 4.2 वरून किती टक्के केलेला आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, 4%वर. प्रश्न 38, रशियात कोणत्या दिवशी विजय दिन साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन बी, 9 मे. प्रश्न 39, रशियाच्या विजयी दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रित करण्यात आले असून यंदाचा रशियाचा कितवा विजय दिन आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, 80वा. प्रश्न 40, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन ए, हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा. प्रश्न 41, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ दिल्ली विमानतळाचा कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे ऑप्शन सी, 9वा. प्रश्न 42, मुंबई येथे न्हावा शेवा बिझनेस पार्कचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, दुबईचे युवराज शेख हमदान.
प्रश्न 43, 2024-25 या आर्थिक वर्षात किती लाखापेक्षा जास्त वाहनांची विक्री झाली आहे? ऑप्शन आहे बी, 43 लाखापेक्षा जास्त वाहनांची विक्री झालेली आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, 43. प्रश्न 44, भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात कोणता संयुक्त लष्करी सराव सुरू झालेला आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, डस्लिक 6. प्रश्न 45, भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात डस्लिक 6 संयुक्त लष्करी सराव कुठे सुरू झालेला आहे? तर तो झालेला आहे ऑप्शन सी, पुणे या ठिकाणी. प्रश्न 46, ब्राईस ओलिगोई न्युगेमा यांची देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे. तर ती झालेली आहे ऑप्शन बी, गॅबॉन या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे. प्रश्न 47, भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात डस्लिक 6 संयुक्त लष्करी सराव पुणे येथे कोणत्या कालावधीत होत आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, 16 ते 28 एप्रिल. प्रश्न 48, ब्राईस ओलिगोई न्युगेमा यांची गॅबॉन देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली असून त्यांना किती टक्के मतदान झाले आहे? तर त्यांना 90.35% मतदान झालेले आहे. ऑप्शन डी उत्तर आहे आपलं बरोबर आहे. प्रश्न 49, कोणत्या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केलेले आहे? तर ते आहे ऑप्शन बी, तेलंगणा या राज्याने. प्रश्न 50, कोणते राज्य परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे पहिले देशातील राज्य ठरलेले आहे? तर ते आहे ऑप्शन डी, महाराष्ट्र. प्रश्न 51, खालीलपैकी कोणत्या राज्यात आंतरराष्ट्रीय युवा संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, सिक्कीम. प्रश्न 52, सिक्कीम राज्याच्या कितव्या स्थापन वर्षानिमित्त आंतरराष्ट्रीय युवा संमेलन आयोजित करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, 50. प्रश्न 53, भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात कितवा संयुक्त लष्करी सराव पुणे येथे सुरू झालेला आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, सहावा. प्रश्न 54, तेलंगणा सरकारने कोणाच्या हस्ते भूभारती भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, रेवंत रेड्डी यांच्या हस्ते. प्रश्न 55, भारतीय न्याय अहवाल 2025 नुसार कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, कर्नाटक राज्य. प्रश्न 56, जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, जस्टिस अरुण पाळी. प्रश्न 57, जस्टिस अरुण पाळी यांची कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, जम्मू काश्मीर आणि लडाख. प्रश्न 58, इंडियन सुपर लीग 2025चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, मोहन बागान.
प्रश्न 59, इंडियन सुपर लीग स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, फुटबॉल या खेळाशी. प्रश्न 60, भारतीय न्याय अहवाल 2025 नुसार देशात दर 10 लाख लोकसंख्येमागे केवळ किती न्यायाधीश आहेत? उत्तर आहे ऑप्शन डी, केवळ 15 न्यायाधीश आहेत. प्रश्न 61, विधी आयोगाने 1987मध्ये केलेल्या शिफारशीनुसार 10 लाख लोकसंख्येमागे किती न्यायाधीश असायला हवेत? उत्तर आहे ऑप्शन ए, 50 न्यायाधीश असायला हवेत. प्रश्न 62, खेलो इंडिया युथ गेम्स 2025च्या शुभंकरचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन सी, गजसिंह. प्रश्न 63, महाराष्ट्र राज्य आणि कोणती संघटना थोरियम आधारित अणुभट्टी विकसित करण्यात आहेत? तर ते आहे ऑप्शन बी, रोसाटोम. प्रश्न 64, जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन डी, 17 एप्रिल. प्रश्न 65, विश्व कला दिन कधी साजरा करण्यात आला? उत्तर आहे ऑप्शन डी, 15 एप्रिल. प्रश्न 66, हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा हे कोणत्या देशातील विमानतळ जगात सर्वात व्यस्त विमानतळ आहे? तर ते आहे ऑप्शन बी, अमेरिका. प्रश्न 67, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर तो आहे ऑप्शन डी, श्रेयस अय्यरला. प्रश्न 68, महाराष्ट्र सरकारने 2023-24चे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले असून जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर ते आहे खालीलपैकी ऑप्शन सी, शकुंतला खटावकर यांना. प्रश्न 69, शकुंतला खटावकर यांना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला असून त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर शकुंतला खटावकर या ऑप्शन बी, कबड्डी या खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न 70, खालीलपैकी कोणाला महाराष्ट्र शासनाच्या शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 2023-24ने सन्मानित करण्यात येणार नाही? तर खालीलपैकी रिषभ पंत यांना सन्मानित करण्यात येणार नाही आहे. तर जितेश शर्मा, यशस्वी जयस्वाल आणि ऋतुराज गायकवाड यांना महाराष्ट्र शासनाच्या शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 2023-24ने सन्मानित करण्यात येणार आहे. प्रश्न 71, कोणत्या संघाने IPLमध्ये सर्वात कमी धावसंख्येचा बचाव करत विजय मिळवलेला आहे? तर ते आहे ऑप्शन डी, पंजाब किंग्स. प्रश्न 72, देशाच्या मार्चमध्ये किरकोळ महागाई दर किती टक्क्यांवर आलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, 3.34%. प्रश्न 73, देशाच्या मार्चमध्ये किरकोळ महागाईचा दर 3.34 टक्क्यांवर आला असून तो किती वर्षातील सर्वाधिक नीचांकी दर आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, 6 वर्षातील.
प्रश्न 74, कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकारी नगरसेवकांना दिलेले आहेत? तर ते आहेत ऑप्शन सी, महाराष्ट्र. या राज्याने नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना दिलेले आहेत. प्रश्न 75, भारताची व्यापार तूट मार्च महिन्यात किती अब्ज डॉलरवर पोहोचलेले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन ए, 21.54 अब्ज डॉलरवर पोहोचलेली आहे. प्रश्न 76, केंद्रीय वाणिज्य विभागाच्या माहितीनुसार देशाचे मार्च महिन्यात वस्तू निर्यात किती अब्ज डॉलर आहे? तर ती आहे ऑप्शन डी, 41.97 अब्ज डॉलर. प्रश्न 77, टाटा सन्सचे एन चंद्रशेखरन कोणत्या संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेत सामील झालेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन बी, IMF या संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेत सामील झालेले आहेत. प्रश्न 78, पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, एन रमन यांची नियुक्ती झालेली आहे. प्रश्न 79, Pension Fund and Regulatory and Development Authority PFRDAची स्थापना कधी झालेली होती? तर ती झालेली होती ऑप्शन सी, 2003मध्ये. प्रश्न 80, खालीलपैकी कोण IMF संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेत सामील झाले आहे? तर ते आहेत ऑप्शन ए, एन चंद्रशेखरन. प्रश्न 81, एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाची जागा घेणार आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन सी, दीपक मोहंती यांची जागा घेणार आहेत. प्रश्न 82, देशाची निर्यात आर्थिक वर्ष 2024-25मध्ये किती अब्ज डॉलर आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, 437.43 अब्ज डॉलर. प्रश्न 83, खालीलपैकी कोणाची IRDAI चे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती आहे ऑप्शन डी, स्वामीनाथन एस अय्यर यांची. प्रश्न 84, संयुक्त राष्ट्राद्वारे पहिल्यांदा शिपिंग उद्योगावर कार्बन टॅक्स कधी लागू करण्यात येणार आहे? तर ते आहे ऑप्शन ए, 2028पासून. प्रश्न 85, कोणत्या राज्यातील पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झालेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, कर्नाटक या राज्यातील. प्रश्न 86, भारतातील पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्लांट स्थापन करण्यात येणार आहे. तर उत्तर आहे ऑप्शन बी, छत्तीसगडमध्ये.
प्रश्न 87, स्वामीनाथन एस अय्यर यांची कोणत्या संस्थेच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, IRDAI या संस्थेच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. प्रश्न 88, छत्तीसगड राज्यात भारतातील पहिला कशावर आधारित सेमीकंडक्टर प्लांट स्थापन करण्यात येत आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, गॅलियम नायट्राईड. प्रश्न 89, महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीत जल व्यवस्थापन कृती पंधरवडा 2025 साजरा करण्यात येत आहे? तर तो आहे ऑप्शन ए, 15 ते 30 एप्रिल या दरम्यान. प्रश्न 90, इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरलेले आहे? तर ते आहे ऑप्शन सी, महाराष्ट्र राज्य. प्रश्न 91, इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त किती टक्के लोक इंग्रजी भाषा बोलतात? उत्तर आहे ऑप्शन बी, 67.45% लोक इंग्रजी भाषा बोलतात. प्रश्न 91, इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक किती टक्के क्षमता आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, 84%. प्रश्न 92, जगातील कोणत्या शहरात 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर ते आहे ऑप्शन सी, न्यूयॉर्क. प्रश्न 93, युवा खेलो इंडियाचे आयोजन 4 ते 15 मे दरम्यान कोठे करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, पाटणा या ठिकाणी. प्रश्न 94, खालीलपैकी कोण IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेणारा पहिला यष्टीरक्षक म्हणजेच गोलकीपर ठरलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, MS Dhoni. प्रश्न 95, MS Dhoni IPLमध्ये सर्वाधिक किती बळी घेणारा पहिला यष्टीरक्षक म्हणजे गोलकीपर ठरलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, इथे 200 करा, ऑप्शन डी, 200 बळी घेणारा पहिला गोलकीपर ठरलेला आहे. प्रश्न 96, पाटणा येथे 4 मे पासून खेलो इंडियाचे आयोजन करण्यात येणार असून किती खेळाडूंचा सहभाग असणार आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, 8500 खेळाडूंचा सहभाग असणार आहे. प्रश्न 97, अनुसूचित जातींचे वर्गीकरण करण्याचा निर्णय घेणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ते आहे ऑप्शन डी, तेलंगणा राज्य. प्रश्न 98, अपेडानुसार कोणता देश आंबा उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, भारत.
प्रश्न 99, अपेडाच्या आकडेवारीनुसार भारतातून परदेशात निर्यात होणाऱ्या आंब्यांपैकी किती टक्के निर्यात केशर आंब्याची होत आहे? उत्तर आहे ऑप्शन ए 51%. प्रश्न 100, अपेडाच्या आकडेवारीनुसार आंब्याच्या निर्यातीत कोणता देश प्रथम स्थानावर आहे? उत्तर आहे ऑप्शन डी मेक्सिको हा देश. प्रश्न 101, भारतातून किती टक्के आंब्याची निर्यात होत आहे? उत्तर आहे ऑप्शन बी 5%. प्रश्न 102, कोणत्या ठिकाणच्या ऋतुजा वराडेने NDA परीक्षेत देशात पहिला क्रमांक मिळवलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन ए पुणे या ठिकाणी. पुणे या ठिकाणची ही विद्यार्थिनी आहे ऋतुजा वराडे. प्रश्न 103, न्यूयॉर्क शहरात कोणता दिन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी 14 एप्रिल. प्रश्न 104, कोणत्या समुदायाचे वर्गीकरण करणारे तेलंगणा भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन ए SC. प्रश्न 105, पुण्याच्या ऋतुजा वराडेने कोणत्या परीक्षेत देशात पहिला क्रमांक मिळवलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी NDA. प्रश्न 106, श्री समिट 2025चे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन बी हैदराबाद या ठिकाणी. प्रश्न 107, खालीलपैकी नुकतेच कोणी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनावरील पुस्तक लॉन्च केलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन डी मोंटेक सिंह अहलुवालिया. प्रश्न 108, AI rising grand challenge कोणत्या राज्याने लॉन्च केलेले आहे? तर ते आहे ऑप्शन ए तेलंगणा या राज्याने. प्रश्न 109, इंटरनॅशनल सोलर आघाडी कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर सही करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरलेला आहे? तर तो आहे ऑप्शन सी मॉरिशस. प्रश्न 110, DRDO संस्थेने यशस्वीपणे प्रक्षेपित केलेले गौरव काय आहे? तर ते आहे ऑप्शन डी बॉम्ब. प्रश्न 111, कोणत्या देशाने ग्लोबल टेरिफ अँड ट्रेड हेल्पडेस्कची सुरुवात केलेली आहे? तर ती आहे ऑप्शन डी भारत या देशाने. प्रश्न 112, कोणत्या संस्थेने गौरव या लाँग रेंज ग्लाइड बॉम्बचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे? तर ते आहे ऑप्शन डी DRDO या संस्थेने. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण चालू घडामोडीवरील 112 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.